नमस्कार मित्रांनो बीबी का मकबरा हा मोगल सम्राट मोगल सम्राट औरंगजेबची पत्नी औरंगजेबची पत्नी राबिया दुर्राणी राबिया दुर्राणी यांचा मकबरा आहे यांचा मकबरा आहे बीबी का मकबरा हा बीबी का मकबरा हा औरंगजेबचा मुलगा औरंगजेबचा मुलगा आझमशहा आजम शाह यांनी त्याच्या आईच्या स्मरणार्थ आईच्या स्मरणार्थ बांधला आहे बांधला आहे बीबी का मकबरा हा बीबी का मकबरा हा मोगल शैलीचा मोगल शैलीचा उत्तम उदाहरण आहे मोगल शैलीचा उत्तम उदाहरण आहे या मकबऱ्याला या मकबऱ्याला दख्खनचा ताज दख्खनचा ताज किंवा दख्खनी ताज दख्खनी ताज असेही म्हणतात या मकबऱ्याच्या घुमटाला या मकबऱ्याच्या घुमटाला संगमरवरी दगड संगम रवरी दगड वापरला आहे संगमरवरी दगड वापरला आहे या मकबऱ्याच्या भव्य ओट्यावर या मकबऱ्याच्या भव्य ओट्यावर चारही बाजूनी चारही बाजूनी मिनार मिनार बांधलेले आहेत चारही बाजूनी मिनार बांधलेले आहेत या मकबऱ्याला या मकबऱ्याला मराठवाड्याचा ताजमहाल मराठवाड्याचा ताजमहाल असेही म्हणतात छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर येथे असलेल्या या भव्य महालात या भव्य महालात औरंगजेबची पत्नी औरंगजेबची पत्नी राबिया दुर्राणी हिची कबर आहे राबिया दुर्राणी हिची कबर आहे राबिया दुर्रानी उर्फ दिलरास बानो राबिया दुर्रानी उर्फ दिलरास बानो हिची कहाणी एखाद्या परिकथेपेक्षा कमी नाही इराणच्या सफावीद राजघराण्यात जन्मलेली इराणच्या सफावीद राजघराण्यात जन्मलेली दिलरास बानो ही शहा नवाज खान याची मुलगी होती इसवी सन सोळाशे सदोतीसमध्ये दिलरास बानोने औरंगजेबाशी लग्न केले आणि त्याची पहिली पत्नी बनली त्यांना एकूण पाच मुलं झाली त्यांना एकूण पाच मुलं झाली आणि पाचव्या अपत्याला जन्म दिल्यानंतर पाचव्या अपत्याला जन्म दिल्यानंतर दिलरासचा मृत्यू झाला दिलरासचा मृत्यू झाला औरंगजेब आणि त्याचा मोठा मुलगा आझम शाह औरंगजेब आणि त्याचा मोठा मुलगा आझम शाह दोघेही दोघेही त्यांच्या आयुष्यातील त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या महिलेचे मृत्यू सर्वात महत्त्वाच्या महिलेचे मृत्यू सहन करू शकले नाहीत सहन करू शकले नाहीत अनेक महिने अनेक महिने पिता पुत्र पिता पुत्र दुःखाने ग्रासले होते दुःखाने ग्रासले होते आझमशहाचे आजोबा शहाजहान आझमशहाचे आजोबा शहाजहान यांनी आपल्या पत्नी मुमताज बेगमच्या स्मरणार्थ मुमताज बेगमच्या स्मरणार्थ ताजमहालची निर्मिती केली होती ताजमहालची निर्मिती केली होती या प्रेरणेतून या प्रेरणेतून आजमशहाने आजमशहाने आपली प्रिय आई आपली प्रिय आई राबिया उल दौरानी राबिया उल दुरानी उर्फ दिलरास बानो बेगम उर्फ दिलरास बानो बेगम यांच्या स्मरणार्थ छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये ताजमहालच्या वास्तूशी साधर्म्य साधणारे ताजमहालच्या वास्तूशी साधर्म्य साधणारे का मकबरा बांधण्याचा निर्णय घेतला का मकबरा बांधण्याचा निर्णय घेतला का मकबरा आणि ताजमहल बीबी का मकबरा आणि ताजमहाल ह्यामध्ये साम्यता असावी ह्यामध्ये साम्यता असावी पण खर्च कमी असावा पण खर्च कमी असावा म्हणून का मकबराचा फक्त कळस म्हणून बेबिका मकबराचा फक्त कळस पांढऱ्या संगमरवरात पांढऱ्या संगमरवरात बांधले गेले आहे बेबिका मकबरा भोवती बेबिका मकबरा भोवती एक विस्तीर्ण बाग आहे एक विस्तीर्ण बाग आहे ज्या मुगल शैली चार बाग रचना आहे, चार बाग रचना आहे। छत्रपति संभाजीनगर मधील बीबी का मकबरा छत्रपति संभाजीनगर बीबी का मकबरा ही ऐतिहासिक वास्तु ही ऐतिहासिक वास्तू बेगमपुरा या जुन्या शहराच्या बाजूस बेगमपुरा या जुन्या शहराच्या बाजूस खांब नदीजवळ बांधण्यात आली आहे खांब नदीजवळ बांधण्यात आली आहे या मकबऱ्याची निर्मिती या मकबऱ्याची निर्मिती प्रसिद्ध वास्तुकार प्रसिद्ध वास्तूकार उस्ताद अहमद लाहोरी यांचा मुलगा उस्ताद अहमद लाहोरी यांचा मुलगा अता उल अल्ला द्वारे करण्यात आली होती बेबी का मकबरा बेसॉल्ट दगड संगमरवर दगड चुना यांचा वापर करून बांधण्यात आला बेबीचा मकबरा बेसॉल्ट दगड संगम रवर दगड चुना यांचा वापर करून बांधण्यात आला छत्रपती संभाजीनगरपासून ही वास्तू तीन किलोमीटर अंतरावर आहे देश विदेशातून देश विदेशातून हा मकबरा पाहायला पर्यटक येतात हा मकबरा पाहायला पर्यटक येतात हा मकबरा पंचवीस यकर पंचवीस यकर इतक्या विस्तीर्ण परिसरात बांधलेला आहे हा मकबरा पंचवीस एकर इतक्या विस्तीर्ण परिसरात बांधलेला आहे भव्य चौथऱ्यावर चारही बाजूनी मिनार आहेत कधी काळी या मिनारावर जाता येत होते आत्ता मात्र हे बंद आहेत प्रत्येक मिनारावर दगडी छत्र्या आहेत प्रत्येक मिनारावर दगडी छत्र्या आहेत बेबी का मकबरा पाहिल्यानंतर आम्ही सर्वजण बेबी का मकबरा पाहिल्यानंतर आम्ही सर्वजण वेरूळ येतील प्रसिद्ध बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी गेलो हर हर महादेव हे चांगलंय करा जेवण मला ना चांगलं आवडलं जेवण हा तुला <ुण> चांगलं का जेवण चपाती किती येतं दोन आहेत का चार आहेत चार चपाती आहेत एका ताटाला लागलं तरी पण घ्यायचं आणि ज्यांना नकोय त्यांना द्यायचं आणि भाजी कोणत्या कोणत्या आहेत एक दोन तीन भाज्या जामून है का नाही सारखा किंवा या इकडं बाजूला चला आजचं सगळं संपून परत रूम वर आले आराम करायला ए माझ पिशवी राहिला रे आतमध्ये दे, एक ए ते माझं पिशव्या घ्या हां ते हे हे समोरचंच हां घे शर्वरी हे बाटले त्याच्यामध्ये घाल